नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. Like, share and subscribe. Subscribe करायला विसरू नका. आता आपण चाललो आहे कृष्णा नदीच्या काठचं गाव लिंब, सातारा जिल्ह्यातलं. त्या लिंबच्या घाटावर, कृष्णा काठी. तिकडं असं काढ, ही देऊळ बघू जाताना.
नको जायला.
दे रे, दे. नीट घे. इथं काय ह्याला ह्यात काय घेतोस हे? अरे असं घे, असं लांबनं हा पटांगण घे की.
हा, तिथं ते कोरलेलं ते दाखवत होते तुम्ही.
ते दाखव की. हे पहिलं असं घे.
घेतोय सगळं, तुम्ही थांबा की.
त्या देवळात पण जाऊन ये मला.
विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे.
चालताना लय काढू नको हात. सावकाश चाल, सावकाश चाल. तिकडनं काढायला पाहिजे. हे पोरा, हे, इकडे. धर.
मगाशी आता कसा सावर ठेवल्यावर हलत नाही.
नाही का? अरे चप्पल नको, चप्पल नको. जय शिवशंकर.
आलं. अहो, ओरडत नका. कॅम चालू आहे.
आपल्या वाईट खंजाळ्यासारखं आहे. आपल्या वाईट खंजाळ्याचा घाट आहे. हा घाट आहे. आता हे एक मंदिर बघू. कुठे गेला का पक्षी तो?
इकडे बघा बघा लवकर लवकर.
हा, हे ओके ओके ओके.
तो गेला खाली.
काळा दिसला का?
एवढं एवढं श्वास रोखून धरतोय व्हय.
हो, मग तेव्हा आला. श्वास घेतो की आत जातो, श्वास घेतो की आत जातो.
आला आता बरोबर गेला.
मोरागतच आहे.
पडशील. हा पक्षी बघा, पाण्यात जातोय, बुडी मारतोय, परत बाहेर येतोय, परत बुडी मारतोय, स्विमिंग करतोय. महादेव मंदिर बघितलं, आता दुसरं कुठलं मंदिर आहे बघूया, चला.
दगड बघा, असं वाटतंय बटाटाच आहे.
असं काय रे? हे आहे विठ्ठल रुक्मिणी मंदिर.
कोरलंय.
वा, सुंदर बनवलंय.
त्याबद्दल सांगू.
जय श्री विठ्ठल रखुमाई. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. Like, share, subscribe.